नमस्कार प्रेक्षको शिवण्य पाटील चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आज आपण नवनाथ भक्तीचा अध्याविसावा पाहणार आहोत मैनाकिनीचे पूर्वचरित्र व गुरु गोरक्षनाथाचे तबलावादन आणि गुरु मच्छिंद्रनाथांची भेट पुढे मारुतीने लहान रूप धारण केले व व शृंग मुरुडास जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला त्यावेळी राणी पद्मीनी आपल्या मंचकावर स्वस्त निजली होती तिच्या दासी वगैरे कोणी जवळ नाही असे पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला त्याने हात धरला तेव्हा ती जागी झाली व मारुती तिच्या दृष्टीस पडला त्या सहसे तिने त्याच्या पायांवर मस्तक ठेवले त्यावर राणीला तिलोत्तमा मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती ही तिन्ही नावे पडण्याची कारणे अशी की सिंहल द्वीपामध्ये पद्मिनी स्त्रियात ही मैनाकिनी स्त्री फारच सुंदर होती तिच्यासारखी दुसरी नव्हती एके एके दिवशी ती सहज आकाशाकडे पाहत असता त्यावेळी विमानातून बसून जात असलेल्या धोतर बाजूस होऊन विषयदंड विमानाच्या गवक्षद्वारातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला तेव्हा तिला हसू आले हे पाहून तो तिला म्हणाला माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले आहे खरोखर तू वेबिचार कर्म करणारी पापी नाहीस मी तसा भ्रष्ट नाही सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी आहे असे असता माझ्या अभिलाषाची इच्छा करून हसतेस तर आत्ता स्त्रीराज्यात तुझी वस्ती होईल तेथे ते तुला पुरुष दिसावयाचा नाही तो शाप ऐकता असती त्याची स्तुती करून म्हणाली महाराज चुकून अपराध घडला त्याचा परिणाम असा प्रकारचा झाला जो प्रारब्धी असेल ते तक्रार भोगले पाहिजे हे करे परंतु आता इतकी तरी मला उपशाप देऊन आपल्या चरणाच्या ठिकाणी जागा द्यावी ती प्रार्थना ऐकून वसुने उपशाप दिला हे पद्मिनी तुला सांगतो एक स्त्रीराजात हल्ली राज्यपदावर आणि तिलोमत्ता तिलोत्तमा बसली आहे ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसशील आता माझ्या ठिकाणी तुझा हेतू गुंतला आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझी रमान होईल त्याच्यापासून तुला मेननाथ या नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जाईल मग तूही स्वर्गाप्रत येऊन भोग भोगशील हे एक तास त्यास विचारले त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रियाच आहेत मग त्यांना संतती तरी कशी होते तेव्हा त्याने सांगितले वायूचा पुत्र मारुती ओद्वारेत आहे त्याचा भूवकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो व स्त्री गर्भ वाढतो उपरिक्ष वसूने ही माहिती मैनाकीला सांगितल्यावर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल म्हणून तिने त्यास विचारले शिवाय तिने अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तेथे मच्छिंद्रनाथाचे येणे कोणत्या युक्तीने होईल हे मला कळवावे ते ऐकून तो म्हणाला तू आता तप करून मारुतीची आराधना कर म्हणजे तो प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करेल पण तुला एक गोष्ट सांगतो नीट ऐक तीही की ज्यावेळी मारुती प्रसन्न होऊन वर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्याच्या प्रत्यक्ष अंगसंगाचे मागणे माग तो संकटात पडून मच्छिंद्रनाथास येऊन घेऊन जाईल अशा बेतानेच तुझा कार्यभाग साधून घे त्या मारुतीविषयी तू कोणत्याही प्रकारच्या मनात आणू नकोस तो तुझी मच्छिंद्रनाथाची निःसंशय गाठ घालून देईल असा वर देऊन उपरिक्ष वसू आपल्या स्थानाप्रत गेला त्यानंतर मैनाकिनीने स्त्रीराज्यातील राज्यातील नामक शहरात प्रवेश केला तेथे ते ती एका चांबाराच्या घरी गेली गोवटीवर बसले तेव्हा घरधनीन तिची चौकशी करू लागली असता तिने आपली कथा सांगितली ती अशी की मी सिंहलद्वीपी राहते पण उपरिक्ष वसूचा शाप झाला म्हणून मी या शहरात आले आता माझे येथे कसा निभाव लागेल हे मलाच कळत नाही ते ऐकून चांबारणीने सांगितले तू मला कन्याप्रमाणे आहेस येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवीत जा मग ती आनंदाने तेथे राहिली ती दोघींचा स्वयंपाक करू लागल्यामुळे चांबारणीची चूल सुटली ती तेथे ते राहून आनंदामध्ये आपला कालक्रमणा करी एके दिवशी तिलोत्तम राणीने प्रणा प्रदानादी दरबारातील स्त्रिया सांगितले की माझा वृद्ध काळ झाल्यामुळे मी किती दिवस जगेन याचा नेम नाही या स्त्री राज्यपदावर कोणाची स्थापना करावी याचा विचार केला पाहिजे तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितले हत्तीच्या सोन्यात माळ देऊन त्यास नगरात पाठवावे व वा जो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदारात बसवावे ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली मग एका सुमुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात पाठवले त्याने मैनाकिनीच्या राज्य प्राप्त झाल्यावर तिने मोठे तप केले तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला इतिहास मागे विदित गेला ती द्वीपामध्ये असता तिच्या आई आवडीने तिचे नाव मैनाकिनी असे ठेवले होते ती सिंहल दीप स्त्री स्त्रीपद्मिनी असल्याने लोक तिला त्याच्या नावाने हाक मारीत तिला तिलोत्तमाचे राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असे असेही म्हणत अशी आहे तिच्या तीन नावाची प्रसिद्धी मारुतीने मैनाकिणीने राणीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला परंतु तो आता येथे फार दिवस राहणार नाही मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षणास हा त्यास घेऊन जाण्यासाठी येत आहे तो सर्वांना अजिंक्य आहे मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला श्रीरामानेही सांगून पाहिले परंतु आम्हा उभयतांचे त्याने ऐकले नाही गोरक्षणात मच्छिंद्रनाथास नेल्याशिवाय राहणार नाही म्हणून मारुती स्पष्ट बोलला तसेच मारुतीने मैनाकीनी सांगितले की गोरक्षणात आता येईल त्यास हर युक्तीने येथे रम्यू पण तो विषय असत नाही हे लक्षात ठेव आणि जसे होईल तसे करून त्यास तुझ्या छापेत आण इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकीनी चिंतेत पडली इकडे गोरक्षनाथ कलिंगा वेश्या समगे शृंगमुरुडास जाऊन पोहोचला ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली तेथून ती वेशा आपल्या सगळ्यांसोबरोबर घेऊन राजवाड्यात जाव्यास निघाली तिच्या समागमी पाच सात जणी होत्या तिने आपण आप आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपाळात सांगितले त्याने तो निरोप प्राणीस कळवला तिच्याबरोबर मंडळीसुद्धा कचेरीत आणायस राणीने हुकूम दिला त्यावरून ती सभेमध्ये गेली त्यावेळी मच्छीदरनात रत्नखचित सिंहासनावर बसला होता व शेजारी मैनाकिनी होती त्यांच्या तैनातीत पुष्कळ स्त्रिया हजर होत्या कलिंगेने दरबारात आल्यावर पद्मिनी राणी सांगितले आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आली आहे आपले ऐश्वर्य पाहून समाधान पावले तिने त्यावेळी पद्मिनीची फार स्तुती केली नंतर त्याच रात्रीच कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवले कलिंग आपल्या बिराडात गेली त्या सर समारंभाकरिता मैनाकिनीने सभा मंडपात सर्व तयारी केली कलिंगेला पाठवले तेव्हा ती आपल्या जाण्यास सिद्ध झाली ते पाहून गोरक्षणातही तिच्या जा समगे जाण्यास निघाला जाण्यापूर्वी त्याने तिला एकांती बोलवून सांगितले मृदुंग वाजवायचा मला दे तो मी इतक्या खुशालतेने वाजवीन की मच्छिंद्रनाथ राणी सह खुशच करेन त्यावेळी लागेल तितका पैसा तू मागून घे परंतु कलिंगा म्हणाली मी तुला बरोबर घेऊन गेले असते परंतु सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्यास आहे तुला पाहून मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाला मी स्त्रियाच्या रूपाने येतो या दोन फायदे आहेत गुरुची भेट मला व्हावी हे माझे कार्य होईल व तुला पैसा हे पैसा मिळेल हे त्यांचे म्हणणे कलिंगेने कबूल केले मग उत्तम तऱ्हेने लुगडे नेसून चोळी घालून फेनी करून दागदागिने घालून त्याने हुवेहू स्त्रीचा वेश केला नंतर ती सर्व मंडळी थक्क झाली उर्वशी सारख्या दासी व्हावे असे ते अप्रतिम ते राणी वगैरे सर्व मंडळी तिची अत्यंत वाखाणानी केली कलिंगा मुख्य नायकीन पण तिचेही गोरक्षाच्या स्त्री पड़े तेज पडेन असे झाले त्याने ताल सूर बरोबर जमून मृदुंगावर थाप मारली नंतर नाच सुरू झाला त्यावेळेस कलिंगेचे गाणे ऐकून सर्वात सत्यानंद झाला गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास पाहताच मनात नमस्कार केला व इतक्या दिवसाने दर्शन झालेचे आपण कृतार्थ झालो असे त्यास वाटले तेथील नृत्य गायनाचा समारंभ फारच अपूर्व झाला व खुद्द मच्छिंद्रनाथाने मांडू लावून शाबासकी दिली परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदंग वाजवित असता मधून मधून चलो मच्छिंदर गोरख आहे असा ध्वनी वारंवार उठवी तो ऐकून मच्छिंद्रनाथास दचका बसे व गोरक्ष कसा आला ह्या विचारात तो पडे त्या आवाजाने त्याची मुखश्री उतरून गेली व गाण्यावरून त्याचे मन उडाले तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने विचारले त्यावरून तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार मुळा सकळ कळला मारुतीने पद्मिनीस गोरक्ष आल्याविषयी सांगितले खून पडताच ती खरकन उतरली तिने करून त्याच्या गाण्यावर आनंद रंगाचा भंगप झाला तरी मैनाकिनी तशीच लक्ष देऊन ऐकत होती काही वेळाने तिच्याही श्रवणी असाच आवाज आला मग तिने कलावंतांनी तीच सांगितले आमचा संग्रही मृदुंग आहे तो अजून पहा त्यावरून तिने तो वाजवला असता तोच आवाज निघू लागला राणीने आपली कलावंतीन वाजवण्यास पाठवली पण तिला चलो मचिज मच्छिंदर गोरख हाया हे शब्द काढता येईन तेव्हा त्या ते स्त्री वेशातल्या मैनाकिनीने एकीकडे घेऊन खरा प्रकार सांगण्याविषयी प्रार्थना करून गुरुजी शपथ घातली तेव्हा प्रगट होण्याचा हाच योग्य समय आहे असा विचार करून तो तिला म्हणाला मी खरोखर स्त्री नव्हे मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ आहे तुझ्या राज्याच्या व्यवस्थेमुळे ती मी स्त्री वेश घेतला आहे ते एकूण महिनाकीने त्याच्या पाया पडली मग रत्नाखचित अलंकार पुरुषांची उंची वस्त्रे आणून गोरक्षणात दिली तेव्हा त्याने ते स्त्रीवेशात टाकून पुरुष घेतला आणि ती त्याच्या हात धरून त्या समा सभेमध्ये मच्छिंद्रनाथाकडे घेऊन गेली तेथे तिने ते मच्छिंद्रनाथास खून इशारेने केला व सांगितले तुमच्या भेटीची इच्छा करून गोरक्षणात येथे आला आहे प्रारब्ध उदयास आले म्हणून राजा हा दृष्टीस पडला याच योगाने संपूर्ण राष्ट्रात मोठे भूषण आहे आता माझी सर्व काळजी दूर झाले राजाचे जोखमदार आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालविल हा आता आपला धाकटा जो भाऊ मिननाथ याचेही उत्तम संगोपन करेल अशा प्रकारे मैनाकीने त्यास मोहून टाकण्याचा उत्तम गाठ घातला परंतु तिच्या तिचा भेद पाहून गोरक्षनाथ हसूवा हसू लागला तो तिला म्हणाला आम्ही शुद्ध वैष्णव लोक भूषण काय कामाचे विधवेला कुंकुवा जी उठा कशाला पाहिजे असे जरी त्याने म्हटले तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या तरी स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे वागविल तसे वागण्यास त्याने भेद केला नंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाच्या गळ्यात मिठी मारली व कलिंगा नायिकेनेच बहुद्रव्य देऊन निरोप दिला नंतर गुरुने शशास नवल वर्तमान विचारले तेव्हा त्याने आपली संपूर्ण त्यास कळवली व आता तुम्हाला सोडून मी कदापी एकटा राहणार नाही म्हणून सांगितले त्यावेळी उस्मच्छिंद्रनाथांनीही त्याची परोपरीने समजूत करून म्हटले तुझ्याविषयी मी निरंतर विचार करत आहे पण काय करू न घडावे तर घडून आले मला मारुतीने गोवून येथे आणून दिले पण तुझ्या वाचून मलाही ते चेन पडत नाही अशी बहुत प्रकाराने त्याची तो समजूत करू लागला तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला तुमचे शिष्य अनेक आहेत तुम्ही जाल तेथे दुसरेही पुष्कळ शिष्य कराल त्या योगाने तुमची माया सर्व काही पण तुझ्या वाचून मला इथे चेन पडत नाही अशी बहुत प्रकाराने त्याची तो समजूत करू लागला तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला तुमचे शिष्य अनेक आहेत तुम्ही जाल ते पुष्कळी तुमची माया सर्वाठाई वाटली जाईल पण मला तर तुम्ही एकटेच गुरु आहात म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावर आहे जशी माशांना उदका वाचून गती नाही तद्वत माझा सर्व आधार काय तो तुम्हीच असे भाषण करीत असता गोरक्षनाथाच्या नेत्रावाटे आसवे गळत होती मग मच्छिंद्रनाथाने त्यास पुष्कळ बोध करून त्याचे समाधान केले ते त्यावेळी त्यांची प्रेमाची बरीच भाषणे झाली नंतर उभय त्यांनी एके ठिकाणी भोजन केले व एकाच ठिकाणी निद्रा केली दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गुरक्ष दुसऱ्या मांडीवर मिनत यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत् रत्नकचित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागले असा होता अध्याय विसावा जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद